इथे मी कैरीचं मेथांबा करण्यासाठी 3 कैऱ्या घेतल्यात, त्या आता मी सोलून घेणार आहे. आणि ते मी सोलून फोडी करून घेतल्यात. आणि थोडीशी मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली, ते घातले आणि नंतर हिंग घालायचे. फोडणी छान तडतडून घ्यायची. आता त्यामध्ये या कैरीच्या फोडी घालायच्या, मिक्स करून घ्यायच्या. हळद घालायची आणि मीठ घालायचं. आता एक वाफ द्यायची. आता एक वाफ घेऊन झाली, 5 मिनटं ठेव. तिखट घालायचं आहे. आणि कैरी हा एक डबा भरून झाला होता, तर त्या कैरीच्या निम्म गूळ घ्यायचं आहे. आणि आता सगळं ढवळून घ्यायचं आणि एक वाफ घेऊन द्यायची. आपला मेथांबा तयार झाला आहे. आपण डिशमध्ये काढून घेऊया.